काश्मीरमध्ये पहलगाम येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली असून हिंदुत्ववादी विश्व परिषद बजरंग दल या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या घटनेच्या निषेधार्थ व दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी पुकारलेल्या गाव बंदला पानोडीत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हनुमान मंदिरासमोर बजरंग दलच्या कार्यकर्त्यांसह सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. हल्ल्यातील निष्पाप मृतांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्यासाठी प्रार्थना केली व राष्ट्रगीत म्हणण्यात आले. तर संपूर्ण दिवसभर निषेध व्यक्त म्हणून गावातील दुकान बंद ठेवण्यात आली होती. यावेळी बजरंग दल कार्यकर्ते सुरेश कालडा यांनी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत पहलगाम येथे झाल्याने संपूर्ण देशात पाकिस्तान विरोधात चीड निर्माण झाली असून त्या अतिरेक्यांना जाणून बुजून हिंदू लोकांना टार्गेट केले. आता यांना सबक शिकवण्यासाठी वेळ आली असून भारत सरकार यावर त्वरित निर्णय घेऊन पाकिस्तानचं उद्ध्वस्त करावे अशी मागणी केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रावसाहेब घुगे, संतोष चव्हाण, दीपक जाधव, सोसायटी चेअरमन बबनराव कराड, पांडुरंग सांगळे, स्वप्नील कदम, रवींद्र खंडाळे, अमर कदम, विठ्ठल पर्वत, गोपाल थोरात, जनार्दन चव्हाण, सुरेश जाधव, रावसाहेब तळकर आदीसह मोठ्या संख्येने तरुण कार्यकर्ते उपस्थित होते.